दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम तब्बल 14 वर्षांपासून रखडले असताना अनेक ठिकाणी उड्डाणपूल व बायपासचे काम अर्धवट सोडून देण्यात आले आहे. खाम कॅनल, कोलाड बाजारपेठ, तळवली इंदापूर बायपास आणि माणगाव बायपास या महत्त्वाच्या ठिकाणचे काम अद्याप अपूर्ण आहे. त्याचवेळी सुकेली खिंडीत मात्र टोलनाक्याची इमारत पूर्णत्वास जाऊन रंगोरंगोटी करून तयार करण्यात आली असून वसुलीसाठी कॅबिनचे कामही जोरात सुरू आहे. त्यामुळे महामार्गाचे काम अर्धांतर ठेवून आधीच टोलनाका सज्ज करण्यामागे सरकारची भूमिका संशयास्पद असल्याची चर्चा प्रवाशांत सुरू आहे. नागोठणे ते लोणेरे या मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य असून वाहतूक कोंडी हा प्रवाशांसाठी दररोजचा शाप ठरला आहे. विशेषतः शनिवार, रविवार आणि सुट्ट्यांच्या दिवशी इंदापूर माणगाव दरम्यान मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात. मात्र खड्ड्यातून आणि रखडलेल्या कामातून त्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आगामी गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी हीच परिस्थिती आणखी बिकट झाली होती. गेल्या 14 वर्षात सत्तेत असलेल्या प्रत्येक सरकारने या महामार्गाच्या पूर्णत्वाची ग्वाही दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी कोकणात दौऱ्याचे सत्र लावतात, आश्वासने देतात आणि बॅनरबाजी करून भक्तांचे स्वागत करतात. मात्र प्रत्यक्षात महामार्ग अद्यापही अपूर्ण आहे. त्यामुळे रस्ता नाही पण टोल नाका मात्र सज्ज अशी बोचरी टीका जनतेतून केली जात आहे. Lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.